अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकारनं राज्याला पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत दहा लाख एकोणतीस हजार नऊशे सत्तावन्न अतिरिक्त घरांसाठी मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात ही माहिती दिली. या निर्णयाबद्दल त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे आभार मानले. नव्या मंजुरीमुळे राज्यात दोन हजार सोळामध्ये योजनेला सुरुवात झाल्यापासून एकूण चौवेचाळीस लाख सत्तर हजार आठशे एकोणतीस घरांना मंजुरी मिळाली आहे. राज्य मार्ग परिवहन एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या त्रेपन्न टक्के महागाई भत्ता देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मुंबईत एस टी महामंडळाच्या विविध संघटनांच्या प्रतिनिधींसोबत झालेल्या बैठकीत ते काल बोलत होते. राज्यात इयत्ता पहिलीपासून विद्यार्थ्यांना मूलभूत लष्करी प्रशिक्षण देण्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी काल केली. शाळेतले क्रीडा शिक्षक, एनसीसीचे सदस्य, स्काउट्स आणि गाईड यांच्यासोबत निवृत्त सैनिकही या प्रशिक्षणात महत्त्वाची भूमिका बजावतील असं त्यांनी सांगितलं. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं अठरा वर्षांनी इंडियन प्रीमियर लीग आयपीएलचं जेतेपद पटकावलं आहे. काल अहमदाबाद इथं झालेल्या अंतिम सामन्यात बंगळुरूच्या संघानं पंजाब किंग्सचा सहा धावांनी पराभव केला. बंगळुरूच्या संघानं प्रथम फलंदाजी करत निर्धारित षटकात नऊ बाद एकशे नव्वद धावा केल्या. प्रत्युत्तरात पंजाबचा संघ एकशे चौऱ्याऐंशी धावाच करू शकला. गुजरात टायटन्सचा साई सुदर्शनला सर्वाधिक धावा केल्यामुळे ऑरेंज कॅप, तर प्रसिद्ध कृष्णाला सर्वाधिक बळी घेतल्याबद्दल पर्पल कॅप पुरस्कार देण्यात आला. मान्सूनपूर्व देखभाल आणि दुरुस्ती तसंच भूमिगत वीज वाहिन्यांच्या कामासाठी महावितरणकडून आज नागपुरातील गांधीबाग आणि काँग्रेस नगर विभागाअंतर्गत येणाऱ्या काही भागांमध्ये वीज पुरवठा बंद ठेवला जाणार आहे. नागरिकांनी याची नोंद घेऊन सहकार्य करण्याचं आवाहन महावितरणतर्फे करण्यात आलं आहे. आज सकाळी नागपुरात काही भागात पावसाच्या हलक्या सरींनी वर्षाव केला. दरम्यान अधूनमधून येणाऱ्या तुरळक सरी आणि ढगाळ वातावरणामुळे एकूणच उकाड्यात वाढ झाली आहे. काल सर्वाधिक कमाल तापमान ब्रह्मपुरी इथं चाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.